शहरात उष्णतेचा कहर दिवसेंदिवस वाढत चाललाय. सलग सहाव्या दिवशी तापमानात वाढ नोंदवली गेली. मंगळवार पंधरा एप्रिल रोजी या हंगामातील आतापर्यंतचं सर्वाधिक बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आले. उष्णतेच्या कहरामुळे सोलापूरकर हैराण झाले आहेत. हवामान विभागाकडून मागील तीन दिवस पावसाची शक्यता वर्तवली होती, मात्र प्रत्यक्षात पाऊस आला नाही, तर तापमानात सलग सहा दिवस वाढ झाली. हवामान विभागाने बुधवारी सोळा एप्रिल रोजी हॉट डे म्हणजेच उष्ण दिवस असण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे या दिवशी तापमानात अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. तर सतरा एप्रिल रोजी उष्ण दिवसासोबत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या दिवशी दुपारी तसेच संध्याकाळनंतर रिमझिम पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सध्या वाढत असणाऱ्या तापमानाचा आलेख पाहता बुधवार आणि गुरुवार देखील यात वाढ अपेक्षित आहे. त्यामुळे नागरिकांना या दोन दिवसात अधिक काळजी घ्यावी लागणार आहे. सध्या असलेले ऊन हे सामान्य तापमानापेक्षा जास्त आहे. हे ऊन सहन होत नसताना बुधवार व गुरुवारी अधिक उष्ण दिवस ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सोलापूरकरांना उन्हाचा कडाका सहन करावा लागणार आहे. पंखा, कूलरचा वेग वाढवण्याची गरज पडेल, तर एसीचे कूलिंग अधिक करण्याची वेळ येऊ शकते.